तिघे नाही चौघे, तीन नाही चार.
अहो अहो अहो, कॅमेरा सुरू झाला.
हम्म, हम्म, हम्म.
ते सुरू करा.
हा, बोला बोला बोला. तर
अहो तुम्ही बोला.
नमस्कार मित्रांनो.
तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे बोलचाल हळूहळू. काय तर आजच्या या आपल्या भागात आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत या मिशीवाल्या बाई, I mean मिशीवाल्या काकू, ज्यांना आपण सतत मेसेज आणि कॉल केले होते की मिशीवाल्या काकू प्लीज तुम्ही आमच्या या पॉडकास्टच्या सिरीजमध्ये या, आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन करा, त्यांना तुमच्याबद्दल माहिती द्या. तर म्हणजे मिशीवाल्या काकूंनी आम्हाला इतक्या वेळा, हा बोला ना मिशीवाल्या काकू.
ओ थांबा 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 थांबा. मी सारखं मिशीवाल्या काकू मिशीवाल्या काकू, डायरेक्ट तुम्ही बाई बोलला तर कसं वाटेल?
हा हो, मस्त वाटेल.
मस्त वाटेल का नाही? आता तुम्ही मिशीवाल्या काकू बोलला तर हा माझा बूट आहे ना, तो तुमच्या नरड्यात कोंबील आणि आतमध्ये फिरवील आणि नंतर तुम्हाला बोलेल.
हो हा
आता बोला मिशीवाले काका.
माफ करा मी शिवायला काकू.
हे बघा परत बोला.
त्यापेक्षा तुम्ही तुमचं नाव लगेच सांगूनच टाका ना आपल्या प्रेक्षकांना.
हा मग तसं बोलता.
हा नमस्कार.
नमस्कार, मी Shantabai आगलावे.
Shantabai आग लावे.
आतापर्यंत किती जणांमध्ये आग लावली तुम्ही?
काय बोलताय?
नाही म्हणजे माफ करा, तसं करता काय तुम्ही?
तशी मी शांतच असते.
शांतच असता का?
हो हो, धोनीसारखी शांतच आहे.
अच्छा.
पण माझ्या वाट्याला कोण गेलं ना तर मी चौकार पण ठोकते.
हा, अरे देवा, IPLच्या चाहत्याच दिसतायत Shantabai.
हो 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 हो, मी धोनीची चाहती आहे ना.
वाह, धोनीच्या चाहत्या, थलाईवा थलाईवी, आग लावी, I मीन आग लावे त्यांचा आडनाव आहे मित्रांनो, आपल्याला हे विसरता कामा नये.
होय होय, हो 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 होय.
बाय the way, आपल्याला आपल्या इथे या आजच्या या भागात Shantabai यासाठीच आलेले आहेत. आपण त्यांना सतत विनंती केली होती, आपल्या विनंतीला शेवटी त्यांनी मान दिलं. आणि
काय सांगू तू?
काय झालं, सासूची आठवण येते का तुम्हाला?
नाही हो नाही.
मग नंदेची
अहो त्या दोघी जणी लय बारा बोलायच्या आहेत.
काय झालं?
अहो लपून छपून इथं मी आले.
हा, का लपून छपून?
अहो तुमचा लाईव्ह कार्यक्रम असतो ना, इथपर्यंत त्यांना मी सांगितलं नाही, नाही तर
हा,
अच्छा,
मला त्यांनी सोडले नसतं.
अच्छा, म्हणून तुम्ही लपून शिकून आलात काय?
हो,
होय होय होय. अहो कशी मी सांगलीची आहे ना.
सांगलीच आहात तुम्ही?
हो हो, अरे वा. सांगलीच्या अजून पण बऱ्याच व्यक्तिमत्व आहेत आपल्या या.
महाराष्ट्रात. तुम्हाला माहिती आहे का कोण आहे?
हो हो, माहिती आहे.
सांगा बघू.
अहो सई ताम्हणकर आमच्या गावचीच की.
वा, माहितीये त्यांना सई ताम्हणकर सांगलीच्या आहेत.
हो, त्यांना ऍक्टिंग मी शिकवली.
खरंच? बघा, हे खरं तर तुम्ही जरा जास्तच बोलताय असं वाटतंय.
नाही नाही, मी खरं सांगते. अहो ज्या वेळेला मी लहान होते ना, अहो सई ताम्हणपेक्षा मी सुंदर दिसायची.
हा.
तुम्ही शुअर आहात?
हो हो. पण काय झालं माहितीये का, एक वेळ माझे जे वडील होते ना, ते दाढी करत होते.
बरं, काय झालं? हा. अच्छा.
आता ते मी बघितलं आणि त्यांचं जे बिलेट होतं ना, ते रोज मी असे फिरवायचे
हा. हा.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि त्याच्यामुळे मला दाढी मिशी आली
अच्छा अच्छा.
अरे अरे,
आणि मी सुंदर दिसायचे ना, तर आता ते कमी सुंदर दिसते.
हा.
आणि अचानक काय झालं, आपली सई ताम्हणकर आहे ना, त्या सुपरस्टार झाल्या हो.
हा. हा.
म्हणजे त्यांना ऍडमिशन नंतर म्हणून सुपरस्टार
हा, असं झालं. आणि मला दाढी मिशा येत होत्या म्हणून मी.
थोड्यासाठी चुकलात तुम्ही, म्हणजे हुकलात थोडं.
हो ना.
पण मग मला असं वाटतं की तुमच्यावर ही दाढी छान दिसते की
हो हो.
खूपच छान दिसते.
ते मग नवऱ्याला आहे की नाही तुमच्या दाढी?
नाही नाही नाही, मी सरळ सांगितले त्यांना की तुम्ही मिशी काढून टाका.
का? काय सांगितलं? मिशी काढून टाका.
हो हो.
अरे बापरे, खूपच हा.
अहो कोणाला तर समजलं पाहिजे ना की मिशी कुणाला तरी टोचते म्हणून.
<laughs> खूपच गमतीशीर गोष्ट करतायत मॅडम.
हो ना.
पण मला असं वाटतं की तुमच्या नवऱ्याबद्दल तुम्ही बोलताय, पण तुमचं सौभाग्य कुठे आहे?
हा, अरे वा, दंडावर गेलंय इकडे.
अच्छा, दंडावर कसं गेलं तुमचं सोबत?
हो. अहो ही टिकली आहे ना, ही टिकली टिकली म्हणून तो आमचा टकल्या टिकला.
हा. अरे देवा, म्हणजे ते टकले आहेत तर.
हो, टकले आहे, मिशी पण नाही.
अरे बापरे, फुल सगळंच तुळतुळीत आहे मग की.
हो ना.
सपाट, पूर्णच नापीक जमीन.
होय होय होय. अहो काय बोलताय?
अहो म्हणजे काहीच पिकं घेता येत नाहीत असं म्हणायचं होतं मला.
हो हो हो. पण भोळा बाबडा आहे बरं का माझा नवरा.
भोळा बाबडा आहे का?
हो हो हो.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे. बघा, खूप कमी लोकांना भोळा बाबडा नवरा मिळतो.
होय.
त्यापैकी तुम्ही एक नशीबवान व्यक्तिमत्व आहात या पृथ्वी तलावरती, ज्याला एक भोळा बाबडा नवरा मिळाला. मग त्याला भोळा बाबडा आहे याचा तुम्ही किती दुरुपयोग करून घेता?
काय बोलताय?
अहो का?
अहो मला त्रास होतो. माझी सासूबाई आहे ना, ती त्रास देते.
हा.
आणि माझी ननंद, अहो तिनं WhatsApp group केलाय.
काय? WhatsApp group?
हो ना.
अरे बापरे, WhatsApp ग्रुप.
आणि त्या WhatsApp ग्रुपचं नाव काय माहितीये का?
काय वाटतं तुमचं नाव?
सासरचे संसार.
सासरचे संसार.
संस्कार संस्कार.
अच्छा, सासरचे संस्कार.
होय होय होय.
वा, छान आहे की ग्रुपचं नाव.
अहो काय छान आहे.
का, काय झालं?
सकाळी 6 वाजता गुड मॉर्निंगचा तिचा मेसेज असतो.
अच्छा, का काय बोलते ती तिथं?
मेली कुठली. अहो काय बोलते काय, मी समजा रिप्लाय नाही दिला ना तर मला कशी बोलते, सकाळी लवकर उठायचं यांना काही पद्धतच नाहीये.
हा. कशी?
हा? मग तुम्ही काय म्हणता त्यावरती?
मी काय म्हणत नाही. माझं नाव काय आहे?
काय तुमचं नाव?
Shantabai.
हा, बरोबर बरोबर.
मी शांतच उत्तर देते.
शांतच उत्तर का?
हो हो, मी उत्तर असे देते की माझा पण टाइम येईल बर का.
अच्छा, असं उत्तर देता, म्हणजे शांत राहा, माझाही वेळ येईल.
हा, हो हो हो, शांत राहा. हो हो हो.
तर खूपच.
मग नंतर काय बोलत नाहीत त्या.
काही बोलत नाही.
नाही नाही नाही.
चांगली गोष्ट आहे. आणि सासू काही त्रास देते
सासूचं काय तुम्हाला सांगतो, ती तर तिच्यापेक्षा 32 बोलायची.
का? काय झालं?
अहो काय तुम्हाला सांगू, ती ना एक वेळ मी काय करत होतो, चपात्या लाटत होतो, पण भारत पाकिस्तान झाला.
अच्छा
भारत पाकिस्तान म्हणजे?
अहो चपात्या लाटताना भारत पाकिस्तान होतं ना हो पहिल्या पहिल्यांदा.
अच्छा, नकाशा झाला असं म्हणायचंय तुम्हाला.
हो हो हो. आणि त्याच्यानंतर ती एवढी मला घाणघाण बोलली.
घाणघाण म्हणजे काय बोलली?
अहो म्हणजे काय तुम्हाला सांगतो, तुझ्या सासरच्या लोकांनी काय बोलले, तुला हे करून दिलं का नाही?
सासरचे की माहेरच्या?
अहो माहेरच्या, माफ करा, माहेरच्या लोकांनी काय तुला काय शिकवलं का नाही?
हा, मग तुम्ही काय बोलला?
हा, अहो शिकवलंय.
शिकवलंय.
काय शिकवलंय?
अहो हे चपात्या करायला, भात करायला, कालवण करायला हे सगळं शिकवलंय का नाही? हा, अशी भडाभडा बोलली, काय तुम्हाला सांगू.
अच्छा,
काय बोलली
त्याच वेळेला म्हणजे दुसऱ्या दिवशी मी ना शिरा बनवला.
त्याच वेळेला? काय
शिरा.
हो, सासूबाईला आवडतो ना शिरा, गोड बनवला बरं का.
हा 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 हा. मग बरं,
त्याच्यानंतर मीठ टाकलं.
कशात? शिऱ्यात?
हो,
मग
ते मीठ कापलं, ते शिरा खाऊन ना त्या सासूबाई आडव्या झाल्या.
हा. अरे अरे अरे, तुमच्यासारखी सून देव कोणाला नको देऊ.
हो काय बोलताय, आडव्या झाल्या म्हणजे बेडवर आडव्या झाल्या हो.
अहो हा.
पण आता तुम्हाला सांगतो, तो शिरा खाल्ल्यापासून ना ते आता लिक्विडवर आहे.
लिक्विड म्हणजे?
अहो आता फक्त पाणीच पितात.
म्हणजे तुमच्या कोणत्याही बनवलेल्या पदार्थाला घाबरतात असं म्हणायचं.
नाही नाही, आता बेडवरच आहे, कधी पण जातील.
अरे
माफ करा.
चांगलं आहे. मला तुम्हाला अजून एक गोष्ट इथे अशी विचारावीशी वाटते, तुम्ही तुमच्या सासरच्या कडच्यांना जो तुमचा ग्रुप आहे म्हणाला, त्याचा ऍडमिन कोण आहे?
ऍडमिन मीच आहे. नाही नाही नाही, अहो ऍडमिन आमची ननंद आहे.
ऍडमिन नंद आहे म्हणून तिची तिथे चालते का?
हो हो, ननंद आहे. हो, सकाळी 6 वाजल्यापासून तिचं ना ते WhatsAppवर चॅटिंग सुरू झालं आणि मी रिप्लाय नाही दिला ना, मग मग तिला असं वाटतं की ही रिप्लाय का देत नाही, मग माझं पण डोकं भडकतं.
हा. अच्छा
पण मी शांत डोक्याने उत्तर देते.
अच्छा अच्छा
माझं नाव काय आहे?
Shantabai.
शांत. मग मी शांतच उत्तर देते.
अच्छा.
हा, पण एक दिवस ती माझ्या तावडीत सापडली बरं का.
आणि हा, तावडी सापडली.
हो हो, सापडली. तिला एक दिवस ना माझ्या फटीतच घेतली.
फटीतच म्हणजे?
अहो दाताच्या फटीमध्ये.
हो हो, दाताच्या फटीत. मित्रांनो, गैरसमज होऊ देऊ नका इथे कोणत्याही प्रकारचा.
हा,
दाताची फट.
अहो ह्याच्यात काय गैरसमज आहे, माझी ही दाताची फट आहे ना, त्या दाताच्या फटीमध्ये तिला घेतली, असा तिला चावा दिला, त्याच्यानंतर ती आजपर्यंत माझ्याशी वाकड्यात बोलत नाही.
हा,
कळतंय का?
काहीतरी एक वेगळंच टॅलेंट आहे त्यांच्याकडे.
हम्म.
दाताची फट is the very awesome talent मित्रांनो.
हम्म.
सगळ्यांना नसतात अशा काही नॅचरल पॉवर्स, ज्या एव्हेंजर्समध्ये थानोसला वेगळे, स्पायडरमॅनला वेगळे.
हम्म. अहो काय बोलताय हे आता?
अहो तुमच्याकडे एक वेगळी नॅचरल पॉवर ती गॉड गिफ्टेड आहे असं मी सांगतोय लोकांना, प्रेक्षकांना.
हा.
हे सगळ्यांकडेच नाही मिळत ना.
हो हो हो.
बरं मग मला तुम्हाला असं विचारायचं आहे, तुमच्या नवऱ्याबद्दल काहीतरी सांगा. नवरोबाचं नाव सांगा तुमच्या.
नाही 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 नाही, नवरोबाचं आम्ही नाव घेणार नाही.
का नवरोबाचं नाव घ्यायला काय झालं?
नाही नाही, मला शरम वाटते.
मग बरं बाबा, तुमच्या बॉयफ्रेंडचं सांगा.
संत्या.
काय?
ओ हो, ऐका ऐका, हे कट करा बरं का, लाईव्ह जातं, हे कट करा पण प्लीज प्लीज सांगा त्यांना.
बरं बरं, आम्ही करूयात, कट कट करूयात मित्रांनो. प्रोडक्शन सांगितलं.
हा. हो हो हो, धन्यवाद धन्यवाद. नाही तर काय होईल माहिती आहे का, वाट लागेल हो माझी.
काय होईल? का?
अहो ती ननंद आहे ना आमची, हा ती सगळ्या माझ्या नवऱ्याला सांगेल, सासूला सांगेल, सासऱ्याला पण सांगेल, मग माझी वाट लागेल ना.
हां.
अगोदरच माझ्या माड्यावर बसल्यात त्या.
मित्रांनो, अच्छा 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 अच्छा.
मग
तर मग तुम्हाला काय वाटतं की अजून तुमचं आता त्या सासरी तुमचं लग्न तर होऊन एवढी वर्ष झाले, तुम्ही आता कसे जगताय, पण मग पुढे काय वाटतं कसं होणार आहे तुमचं?
होय होय. हम्म. कसं नाही, मी आता हळूहळू सगळ्यांनाच मारणार आहे.
कुठं?
अहो कुठं काय कुठं, एवढी सगळी प्रॉपर्टी कुणाची आहे?
अच्छा,
मग हे सगळं चाललंय प्रॉपर्टीसाठी माझ्या. काय बोलताय तुम्ही?
म्हणून तुम्ही त्यांना सगळ्यांना मारणार आहे.
अहो मारणार नाही, ती कर्मानेच मारणार आहे.
अच्छा, म्हणजे नवरा पण?
अहो अहो नवरा जो आहे ना माझ्या मुठीत आहे.
हां. अच्छा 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 अच्छा.
हा, त्याचं काही टेन्शन नाही हो, तो भोळा बाबडा आहे.
अरे या आमचा आपला फोन का वाजतोय मध्ये आज अचानक? कळत नाही. आपण कोणत्याच प्रकारचा नंबरही दिलेला नाहीये, तरी आज आपला फोन वाजलेला आहे मित्रांनो. सो बघूयात कोण आहे, काय बोलू इच्छित आहेत. आपण तुम्ही म्हणाल तुम्ही हे कट करून का नाही घेतात, तरी आपण तुमच्या समोरच घेऊयात हा live call. So hello, हा हा बोला.
hello. हा हॅलो. अहो साहेब, तिथं शांता आहे का? शांता?
हा शांता, हा शांता आहे, आहेत ना.
हो हो, आहे आहे आहे. कोण बोलतोय हो?
अगा अक्कर मशेचे कोण बोलतोय? ओळखलास का आवाज?
कोण कोण?
अगा तुझा शांताराम.
अरे संत्या.
संत्या नाही, शांताराम तुझा नवरा.
बोला की बोला की, काय झालं हो?
बोला की नाही बोला, घरी ये, तुझी चामडी सोलतो बघ आता.
काय झालं?
काय झालं आता? तुझं लपड समजलं मला, संत्याशी लपड होतं वय तुझं.
अहो नाही नाही, हे फिल्मीवालं काय तर मला बोललं.
फिल्मीवाला नाही, तू पहिली घरी ये, तुझी चामडी सोलतो बघ. ये ये लवकर ये, वाटच बघतोय.
अहो काय करताय?
अहो त्या शांता गेल्या संताला कॉल करत करत. कसे अजून एक अवलिया आपल्या इथे येऊन गेलेला आहे मित्रांनो, पण खूपच अनपेक्षित असा अवलिया होता हा. पण बघूयात पुढच्या भागात अजून कोणतरी खूप छान असं जे तुम्हाला प्रेरित करेल, उत्तेजित करेल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात मार्गदर्शन करेल अशी व्यक्तिमत्व नक्कीच येईल. आम्ही त्यासाठी नक्कीच प्रामाणिकपणाने प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही या भागाबद्दल तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि यूट्यूबला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि आमच्या संपूर्ण टीमसाठी तुम्हाला जे काय कमेंट सेक्शनमध्ये लिहावंसं वाटतंय प्लीज नक्की लिहा. आणि आमचे जे कोणते परफॉर्मन्स परफॉर्म करतायत त्यांच्याबद्दलही तुम्ही दोन शब्द तुमच्या आवडीने लिहू शकता की तुम्हाला कोणतं पात्र बघायला सारखं सारखं आवडेल. आम्ही त्यावरती नक्कीच काम करून तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचू. धन्यवाद.
तिघे नाही ४ घे, 3 नाही 4. <laughs>